हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त बजेट. तर मित्रांनो, रात्री मी पूजेवरती प्रँक केला होता भूताचा, पण तो प्रँक माझ्याच अंगलोट आलाय. आणि हे बघा, पूजा अजिबात भूताला घाबरत नाही. परत त्याच्यावरती प्रँक केला करंटचा, पण तिने करंटचा पेनच खोलून काढला. म्हणजे प्रत्येक प्रँक माझे फेल होत चालले. तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की याच्यावरती कसला प्रँक करू किंवा काय व्हिडिओ बनवू. सगळ्यात पहिल्यांदा जेवण करतो मी.
काय मला काय दवाखान्यात डायरेक्ट ऍडमिट करायचं विचार आहे काय?
नाही नाही नाही. तू कुठल्या ग्रहावरून आली? पूजा फुगली, चपाती फुगली.
नाही फुगली.
पिवडीने बघा मला सोपं करून दिलं, सगळ्या चपात्याचं तुकडं तुकडं करून दिलं खायला.
मग काय पप्पा, तुम्हाला अजून दात यायच्यात म्हणलं तुम्हाला चपातीचं तुकडा करून द्या. पप्पा, मला लय हसायला येतंय. माझं दात कसं दिसतात पप्पा? ओ ओ पप्पा, पप्पा, मी ओ ओ पप्पा, तुम्हाला सांगते माझं दात ओ.
तर मित्रांनो, आपली ही नवीन वेब सिरीज आहे कसं पांडू म्हणाल तसं. तर ह्या एपिसोडचा भाग म्हणजे हा भाग येणार आहे गुरुवारी सकाळी आठ वाजता. तर प्रत्येक गुरुवारी सकाळी आठ वाजता आपल्याला हा भाग बघायला भेटेल. तर तुम्ही विसरू नका हा भाग बघण्यासाठी. ठीक आहे, कसं
गुरुवारी आठ वाजता.
पांडू म्हणाल तसं असं ग.
तसं आहे व्हय?
हा हा हा.
मला माहिती आहे.
तर मी येतो, तुम्हाला एक हे दाखवतो.
पांडू म्हणून.
चंद्रकांत अर्जुन लोंढे तथा एल चंद्रा मी येत आहे काहीतरी नवीन घेऊन.
असंच गुत्त्यात वेब सिरीज गावात इज्जत. तर ही जी आहे ना एडिटिंग चालू होतं.
अयो, काय करू ना
तर ही असं, अरे बापरे किती अगं ती तळालाच गेलतो.
खरं.
होय, त्याला तळाला पाय टेकलं त्याचं. ते म्हणलं पाय टेकलं मग काय, एकशे पंचवीस किलो वजन आहे त्याचा.
हा काय तर
तर हा एपिसोड गुरुवारी येतोय आणि एक नंबरचा एपिसोड आलाय. जर तुम्ही अजून बघितला नसेल तर फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला जावा आणि तिथं एपिसोड बघा. झोप झाली असेल तर जेवायला देते का? नाही, रात्रंदिवस मालिका, युट्यूब, इंस्टाग्राम, रील्स ह्याशिवाय तुला काय नसतं. कूलर लावायचा मस्तपैकी पसरायचं इथं म्हैस पसरल्यावाने.
आता नव्हतं तुझं कुठं आला?
आता नाव तर कुठून आला काय मी कुठून यायला ही. ए पोरा चल रे, मोबाईल सोड सोड. चार वेळेस मोबाईल घेतोय. मोबाईल नाही होय, कवरला बघून खुश होतो का? येड लागल तुला एवढ्या. झोपलं बाबू आपापशी. चल ते जेवायला, आपल्याला भूताचा व्हिडिओ बनवायचा. चल ए शंभू, काय बेडूक पसरला पसरला, चल जेवायला. चल तात्या जेवाय.
हो का इथं आई झोपली. आई खाली गार लागत नाही, काहीतरी घे ग बाई. जेवायला नको पूजा, काहीतरी असं वेगळं चटपटीत बनव खायला, असं काहीतरी म्हणजे वड्या बिड्या असं काहीतरी जरा शिक्की, जरा बसून बसून मोबाईलवरती बघत जा काहीतरी नवीन नवीन रेसिपी बिसिपी खायची प्यायची. हा नुसतं रोज कालवण भाकरीन वांगण बटाटे ह्याच्यातच आमचं फार आयुष्य गेलं नाही. मग काहीतरी नवऱ्याला चटपटीत करून खायला घालत जा, भेटलेल्या वेळात नुसतं पसरून झोपत जाऊन काहीतरी शिकत जा. नुसतं दुसऱ्यांचं बघत स्वतःला काय यात हायच मिरचीन डुबळीन त्या जन्मालाच पुजले.
Online cash.
दुकानाला जा, अंडे आण जा, पूजा अंड्याची बुर्जी कर. हा ते सारखं दुधाचं काहीतरी करू नको, काय करते सारखंच
अहो मी बर्फ करायला ठेवते, आईस्क्रीम तयार करायला ठेवते.
बर्फन हे ते जा. हा ऑनलाईन ऑनलाईन कॅश नाही, नो कॅश, कॅशलेस माणूस आहे मी.
ऑनलाईन की कॅश?
जा.
बघा ह्या बाटलीतल्या घेते आणि दुधात टाकते.
हां हां टाक दुधात टाक, दह्यात टाक.
दह्यात असतं का? हो का?
आणि रेसिपी शिक नवीन नवीन.
हो का इथं बनवून ठेवले मी.
हां ठीक आहे, राहू दे.
दिवा.
चला आता अंडे आणायला सांगितलं शंभूला, आता बुर्जी बनवतो, जेवण करतो आणि भूताचा एपिसोड बनवायचा आहे आम्हाला, तो एपिसोड बनवतो. काय केलं? कुठून घेतला तू कॅच पेन? सगळा हात ते हात बघू, ते हात बघू, तोंड ए इकडे कुठं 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 भेटलं तुला हे? पिवड्या इकडे पिहो
अहो निघा नाही,
कशी निघाली? मार करेन.
निघत नाही का?
बघू पिवड्या इकडे हात, हात बघू पिहो
मम्मी, पप्पाने माझ्या हातात पेन दिलता आणि पप्पानेच माझ्या हाताला शाई लावली आणि पप्पानेच मला हाणलं. बघ मम्मी, मी खोटं नाही बोलत.
बघू, बघू हात, हात बघू. तुला मम्मीने ते हात बघू, दुसरा ते बघू. तुला आता घ्यायचं नाही बाबू. वर बघ पिहू, वर बघ, वर बघ, खवळण मग गेली पळून. मला दाखवायला आलती तुला हात म्हणून. तर मित्रांनो एपिसोड सकाळपासून एडिटिंग करतोय,
आपला गाव माघार आला, तुम्ही गावाला गंडावता.
तर कशी बघते.
रुसलं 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 माझं बाबू, रुसलं रुसलं रुस रुस. इकड्या
तुम्हाला नाही बोलू.
बघू, इकडं बघू बघू बघू. बघितलं, आलं माझं पिल्लू, आलं माझं पिल्लू, बघितलं. आले ले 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 आले ले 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 ले, कसं असतं कसं असतं. आले ले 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 ले, पुन्हा बघत पुन्हा बघत. अचुक चुक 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 चुक, दोन दात मुंगल्याचा पिवल्या. बघा मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय आणि लय भारी वाटतंय बघा इथलं आता वातावरण. तर चला मित्रांनो, आता आम्हाला फॅमिली गेम घ्यायचा आहे. तर सगळेजण आले तर तर ए कृष्णा, पिहू, ओले बापले, पाऊस यायला लागला काय? पाऊस येतोय पिवल्या? काय ग बाबू, काय? ओके, पाऊस बघितला का काय बघितलं? कुत्र कुत्र बघितलं का वर? हे काय कुत्रा बघितलंय? पिवड्या काय ग बाबू, काय कुकू कुकू आहे का कुकू?
आला मोठा खरं.
ए पाऊस आलाय, चला आतमध्ये, चला गाडी ठेवून चला आतमध्ये. काय ग,
गाडी तिथंच ठेव.
अरे गाडी ठेव ना, गाडी आण ना दोयची इकडे दोन खाली. ए चल आतमध्ये वामे, चल. ए आतमध्ये चल रे. ए पिवड्या चल, पिऊ चल, पिवड्या चल.
एवढी कशी उभी राहिली पावसात? भिजायचंय का पावसात तुला?
हा ए आत लावा, पार्किंगला लावा गाडी. पाऊस आलाय मित्रांनो, पाऊस पाऊस पाऊस. पावसाने हाजरी लय लावली या. ए पड चाल पड चालला काय ब्रेक ना ब्रेक त्याला. आलं माझं बाबू, आलं माझं पिवल्या. अरे पिऊ काय झालं? ओ गारा, होय शपथ गारा. तर शूटिंग करता करता अचानकच एवढा मोठा पाऊस आला. पाऊस आला ते आला, वरना गारा धपा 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 पडत्यात. पावसात पडल्या होत्या जिंतीला. आयो गाडी बाहेरच. ए गाडी बा गाडी कोण बाहेर लावली? सागरने लिंबा खाली लावली. लिंब पडला बिल्ला तर काय गाडी अवघड आहे. हा ए मोठी मोठी झाडं पडतात बाबा. काय झालं? लाईट फुटले कस काय?
पडली खाली. नाही आदळली, काय माहित काय झालं.
उचल बरं.
लाईट कुठे? नाही काय झालं, प्लास्टिक आहे त्याच्यामुळं.
हा काय नाही झालं मग काय व्हायला पाहिजे का?
हो नाही.
ओयो पिवडे काय करते?
काय करते म्हणजे पप्पा, जेवण करते. जावा, माझ्यासाठी पाणी घेऊन या.
काय ग बाबू, पाण्यात भिजली तू पिवड्या? ए पोरांना पाण्यात भिजू नका, चला. कशाला पाण्यात भिजता रे, आजारी पडायला. आजीराज पाण्यात भिजू नको. ए पिऊ चल ग बाबू, चल घरामध्ये, बोट चुकू नको, चल. मित्रांनो माझं डोकं लय दुखतंय दुपारपासून, असं ठणकतंय बघा. मी आहे ना गोळी खाल्ली डोक्याची आणि बाम लावतो मी, हातानेच लावतोय माझं माझं बाम आणि मी चोळतोय माझं मी डोकं. एक साइड दुखते ठण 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 करते. पूजा किती वेळ झाला हाका मारतोय काय बाम लावायला बोलवतोय.
गॅस चालू आहे तिथं. गॅस.
थोडं डोकं दाब ना या,
हा
डोकं दाब ग.
बॉम्ब स्वतःच लावली होय. किती मोठं उशाला घेतलंय सारखा.
आता काय मला बायकोच नाही एवढी भारी भेटले की
हा काय म्हणला मला?
नाही बायकोच एवढी भारी भेटली ती लगेच काळजीनं.
हा येतच नाही काय जास्त बोलायला लागले.
आई काय उशाला घेतला का?
राहू द्या ती उशा.
थोडस चोप बाम लावलाय.
सागर तेवढं मूग कडे त्या टोपणातलं मूग. हा टोपणातलं मूग टाकतेस.
ए काय केली भाजी? अगं बाम लावला डबल नको लावा अगं, व्हायची आग आग माझी मग.
डोकं बाहेर दुखायचं असं.
चोप जरा, नुसतं लावू नको त्याला, चोळ जरा व्यवस्थित. आईच्या गावात
उगाच उगा काय पण म्हणायला काळजी घेऊ.
पप्पा डोकं, मम्मी डोकं दाबती पप्पाचं, पप्पाचं दुखतंय.
हा पप्पाचं ना डोकं लय दुखतंय.
हम्म. बघा इकडं सगळंच आहे.
केसात बोट घाल नको.
बघा मम्मी केसात बोट घालते.
आहे दमाने बाबा. आपा झाल्यात आता ड्युटीवर. आपा किती वाजताची ड्युटी तुमची?
ड्युटी बारा ते सकाळ आठ.
बारा ते साठ आठ, आणि तुम्ही आता आठ वाजताच का चाललाय?
तिथं जाऊन झोपत असतो मी.
अरे वा, अय पिवड्या, बरं ठीक आहे जावा. आणि आता इकडं पूजाचा झालाय स्वयंपाक, जेवण करणार, थोडंसं एडिटिंग करायचंय आणि एडिटिंग करायची नंतर मग झोपणार.
राहिलं डोकं दुखायचं.
त्याच्यामुळं हा राहिलं, नाहीतर लय दुखत होतं.
कुठे गेलता? दवाखान्यात गेलता काय?
नाही मग अशी बाम लावून गोळी खाल्ली, चोळ राहिलं. त्याला औषध पाजलं का? कृष्णाला ताप आलाय, औषध पाजलं का? आणले
शंभूने पाजलं वाटतं.
काय माहित नाही का तुम्हाला?
हा पाजलं, बरं ठीक आहे.
शंभूने पाजलं.
तर चला मित्रांनो आता जेवण करतो, झोपतो आणि उद्या गुरुवार नाही बुधवार आहे, गुरुवारी आपला एपिसोड येईल फक्त तुमच्यासाठी. या यूट्यूब चॅनल नक्कीच जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद. Good night. इकडे सर्वांनी गुड नाईट करा. I good night म्हण का.
नाही.
हम्म?
बाय.